नवरा माझा कधी कधी जर फोन केला ना भलता रडन आणि मला माफ कर असं तसं म्हणेन, पण कधी जर फोन केला तर पळा तिकडं, माझा काहीच विषय घेऊ नका आणि गरज नाही मला तुमची कसलीच, माझं नाव घ्यायचं नाही माझं कशातच. नवरा माझा व्हॉट्सअपला वाईस वाईस पाठवतो ना कधी कधी रडून रडून, तुम्हाला माझी आठवण येत नाही का राव? रात्री वाईस पाठवला, मला तुमची गरज नाही, माझं कुठं नावसुद्धा घेत जाऊ नका, म्हणून तुम्हाला जसं करायचं तसं करा, पण माझा विषय आला नाही पाहिजे. रात्री तुझा बाप काय म्हणत होता ग?
तोंडावर थुकतो मी तुझ्या.
हा हा, गरज नाही मला तुमची, माझं कसलंच नाव घेत जाऊ नका.
गेलो होतो की का मी गेलतो तोंडावर थुकतो मी तुझ्या म्हणे.
कधी कधी भलतं रडन, मला तुमची आठवण येते खूप.